कोविडचं संकट जगावर आलं तेव्हाही त्यामागे चीन हा देश कारणीभूत ठरला आणि आता जगावर आणखीन एक संकट येईल म्हणतायत, त्यातही चीनच कारणीभूत ठरतोय. ते संकट अख्ख्या पृथ्वीतलावर येऊ शकतं. हो, चीनमधील एका प्रचंड मोठ्या धरणामुळे चक्क पृथ्वीच्या फिरण्याचा वेगच मंदावतोय. आता धरणाचं काम काय, तर मोठ्या लोकसंख्येला पाणी पुरवठा करणे, पूर येऊ नये म्हणून नियंत्रण ठेवणं. यासाठी जगात अनेक मोठी आणि वेगवेगळी नामवंत धरणं आहेत. परंतु चीनमध्ये हे धरण आपल्या वेगळेपणासाठी कायमच चर्चेत असतं. त्याचे फोटोज, व्हिडिओज तुम्ही इंटरनेटवर पाहिले तर तुमच्या मनात धडकी भरेल, इतकं मोठं हे धरण आहे. पण हे धरण पृथ्वीच्या परिभ्रमणाच्या वेगावर नेमका कसा परिणाम करतं तेच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश, तुम्ही पाहतात लगावबत्ती. तर चीनच्या हुबेई प्रांतातील यांगझी नदीवर बांधलेलं थ्री गॉर्जेस नावाचं हे धरण इंजिनिअरिंगचा एक उत्तम नमुना म्हणून ओळखलं जातं. चीनमध्ये खराब दर्जाच्या बांधकामामुळे अनेक धरणे यापूर्वी फुटलीत. यामुळे हे धरण अतिशय काळजीपूर्वक बांधण्यात आलं, कारण जर हे धरण फुटलं तर तब्बल 5 कोटी लोकांना याचा फटका बसू शकतो. सर्वात मोठं म्हणून ओळखलं जाणारं हे धरण 2012 साली बांधून पूर्ण झालं होतं. या धरणाचं बांधकामच 20 वर्ष सुरू होतं. थ्री गॉर्जेस हे चीनच्या आर्थिक आणि पायाभूत सुविधांसाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या धरणाची लांबी तब्बल 2335 मीटर आणि उंची 185 मीटर इतकी आहे. यामुळेच हे जगातील सर्वात मोठं धरण मानलं जातं. या धरणात तब्बल 40 घन किलोमीटर पाण्याचा साठा केला जातो. शिवाय या जलसाठ्यातून 22,500 मेगावॅट इतकी वीज निर्मिती देखील केली जाऊ शकते. यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की एवढं महाकाय धरण लोकसंख्येने अफाट असलेल्या चीनच्या पाण्याची गरज तर भागवत आहे, पण याच धरणामुळं संकटही येऊ शकतं. चीनने हे धरण बांधताना लक्षातच घेतलं नव्हतं. या धरणाचा पर्यावरणावर काय परिणाम होईल याची कायमच चिंता व्यक्त केली जाते. यामुळे हे धरण अनेक वेळा वादात देखील सापडले, कारण या धरणामुळे 1.3 दशलक्षाहून जास्त लोकांना स्थलांतर करावं लागलं होतं. तर 662 चौरस किलोमीटर परिसरातील जीवसंस्थेवर या धरणाचा परिणाम पाहायला मिळाला. पण जी भीती अख्ख्या जगाला आहे ती म्हणजे या धरणामुळे पृथ्वीचा वेग मंदावतोय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या धरणाचा आणि पृथ्वीच्या परिभ्रमणाचा काय संबंध आहे, तर हे लक्षात घ्या की ज्यावेळी पृथ्वीवर मोठा भूकंप होतो त्यावेळी त्याचा परिणाम हा पृथ्वीच्या परिभ्रमणावर होत असतो, असं शास्त्रज्ञांनी यापूर्वी देखील सांगून ठेवलंय. 2004 साली हिंद महासागरामध्ये मोठा भूकंप आला होता. इंडोनेशियासह भारताच्या दक्षिण किनारपट्टीला देखील त्याचा मोठा फटका बसला होता. नासाने केलेल्या एका पाहणीमध्ये त्यावेळी झालेल्या भूकंपामुळे टेक्टॉनिक प्लेट्स मोठ्या प्रमाणावर हलल्या होत्या. यामुळे दिवसाची लांबी ही 6.68 सेकंदांनी वाढली होती. आता या थ्री गॉर्जेस धरणाचा परिणाम परिभ्रमणावर कसा होतो याबद्दलचं संशोधन मांडलं होतं ते नासाने. नासाचे भूशास्त्रज्ञ डॉक्टर बेंजामिन फॉंग चाओ यांनी यावर आपला अभ्यास मांडला होता. या धरणात एवढा पाणीसाठा आहे की तो सहज पृथ्वीच्या परिभ्रमणावर परिणाम करू शकतो. या धरणामुळे पृथ्वीच्या जडत्वावर थोडा का होईना पण परिणाम होतोय. त्यांनी केलेल्या संशोधनामध्ये पृथ्वीच्या परिभ्रमणाचा वेग कमी झाल्यामुळे दिवसाची वेळ ही 0.06 मायक्रोसेकंदांनी वाढली होती. म्हणजेच धरणामुळे दिवस हा मोठा झाला असं निष्पन्न झालं होतं. आता आपल्याला वाटेल की मायक्रोसेकंदाने काय एवढा फरक पडणार, तर ही सिरियस गोष्ट आहे. बेंजामिन यांच्या मते मानवनिर्मितीच्या संरचनेत हे काही सेकंद देखील महत्त्वाचे ठरू शकतात. Three gorges धरणामुळे पृथ्वीचा वेग तर मंदावतोच आहे, पण हवामान बदलामुळे देखील ही परिस्थिती निर्माण होतीये. global warming मुळे उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर बर्फ वितळण्याचा वेग हा आधीच वाढलेला आहे. यामुळे समुद्राची पाणी पातळी वाढली आहे. वाढलेल्या पाणी पातळीमुळे विषुववृत्तावर पाणी साठत जाते आणि यामुळेच पृथ्वीच्या परिभ्रमणाचा वेग मंदावतो. येत्या काही दशकांमध्ये हा वेग अजून मंदावू शकतो असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. यामुळे चीनच्या एका धरणामुळे पृथ्वी स्लो फिरते हे मात्र खरं आहे. या माहितीबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.